जांभळी दर्ग्यावरून वाद, राजू मुजावर यांना पीर पंजा बसवण्यापासून रोखले, राजकीय हस्तक्षेपाचा आरोप. जांभळी, तालुका शिरोळ प्रतिनिधी. गावातील ग्रामदैवत मानला जाणाऱ्या ख्वाजासाहेब दर्ग्यावर गेली 12 ते 15 वर्षापासून सेवा बजावत असलेले राजू मुजावर यांना यंदा मोहरम दरम्यान होणाऱ्या पीर पंजा बसवण्याच्या धार्मिक विधीपासून अलिप्त ठेवण्यात आले आहे. यामुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून राजकीय हस्तक्षेप व खोट्या अंधश्रद्धा आरोपामुळे त्यांना दुय्यम वागणूक दिल्याचा आरोप त्यांच्या समर्थकांनी केला आहे. राजू मुजावर हे दर्ग्याचे पारंपरिक मुजावर असून गेल्या दशकभराहून अधिक काळ ते निष्ठेने सेवा करत आले आहेत. मोहरम महिन्यात पीर पंजा बसवण्याचा धार्मिक विधी गावकऱ्यांसाठी श्रद्धेचा विषय आहे आणि यामध्ये मुजावर यांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. मात्र यंदा अचानक काही राजकीय मंडळींनी अंधश्रद्धा पसरवण्याचा आरोप करत राजू मुजावर यांना या विधीपासून दूर ठेवले. त्यामागे पारंपरिक धार्मिक कार्यात राजकारण घुसवण्याचा प्रकार असल्याचे बोलले जात आहे. राजू मुजावर यांच्या समर्थकांनी सांगितले की हे राजकीय सुडाचे आणि धार्मिक सत्ताकारणाचे लक्षण आहे. गेल्या अनेक वर्षे ज्या व्यक्तीने कुठलाही वाद न करता निष्ठेने सेवा केली, आपल्या घरादाराचा विचार न करता फक्त देवाची श्रद्धा मानून आपलं सर्वस्व अर्पण केलं, त्याला अचानकपणे अडवणे ही गावाच्या एकतेला बाधा पोहोचवणारी गोष्ट आहे. दुसरीकडे काही मंडळींनी हे अंधश्रद्धेचे कारण पुढे करून निर्णय योग्य असल्याचे म्हटले आहे. मात्र यामागे कोणतेही ठोस पुरावे देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे हा आरोपच प्रश्नांकित ठरत आहे. गावातील वातावरण सध्या शांत असले तरी धार्मिक कार्यात राजकीय हस्तक्षेप होतोय का आणि राजू मुजावर यांच्यावर अन्याय झाला आहे का, याची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे, अशी मागणी आता ग्रामस्थातून होत असताना दिसून येत आहे.
मी मसुदीत राहतो आणि तुम्ही इथं राहा. हे पाहुणा खाजा साहेब हे पाहुणे म्हणून आहेत.
म्हणजे पूर्वी या ठिकाणी गैबी साहेब होते. गैबी साहेबांनी आलेल्या पाहुण्यांना आपलं स्थान दिलं.
आपलं स्थान दिलं.
आणि त्यांनी मशीदमध्ये गेले.
त्यांनी मशिदीमध्ये, मी गावचा आहे, मी माझ्या मशिदीत राहतो आणि तुम्हाला हे स्थान तुम्हाला देतो, अशी ही ह्या गावची परंपरा आहे.
मला सांगा, आता गेल्या 10-12 वर्षामध्ये साधारण आता तुमचा जो पीर बसतोय, मला वाटते महाराष्ट्रामध्ये एकच दर्गा आहे की ज्यामध्ये पीर बसतोय.
होय. हो, एक
बरोबर आहे. बाकी कुठे दर्ग्यामध्ये पीर बसत नाही.
नाही, मसुदीत 5 पीर बसतात.
बसतात.
आपल्या गावचे.
मला आता ह्या दर्ग्याचं साधारण मला सांगा की गेली किती वर्ष झाली की बाबा हा ही सवारी कोण घेते गेली 10-12 वर्षापासून?
हे अगोदरचे ते की त्यांचे आजोबा पंजोबा होते की नाही, हे इब्राहिम साहेब, इब्राहिम साहेब, त्याच्यानंतर आप्पासाहेब झाले, माने ते ही त्यांची मुलं आहेत. मग त्यांच्या मुलानंतर माणिक साहेबाचा मुलगा, म्हणजे त्यांच्या घराण्यातलीच इब्राहिम साहेबाची 4 पोरं होती की नाही, त्यांच्या घरातच ही परंपरा चालते.
आता गेल्या 10 वर्षामध्ये कोण करतं इथलं देवा?
आता 10 वर्षामध्ये ते ह्यो त्यांचा मुलगा आजा होते की नाही, त्यांच्या मुलग्याचा मुलगा होता.
त्यांचं नाव काय?
मोजिम.
मोजिम.
हां.
सगळं नाव कसं?
मोजिम अल्लाउद्दीन.
मोजिम.
हां, मोजिम.
आडनाव का त्याचं?
मुजावर.
मुजावर.
हं.
गेली 10-12 वर्ष ते मुजावरच करतात सगळं.
हं.
मग आता ह्या आम्हाला थोडंसं ऐकायला मिळालं, आम्ही इथे आलो इथे, म्हणजे थोडंसं काय तर गावामध्ये वातावरण आहे की बाबा ते मोजिमला सवारी धरू द्यायचं ते. तुमचं काय मत आहे ह्यावर?
आमचं मत आता गाववाले सुद्धा काय म्हणतात, हे केलंय की नाही, हे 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 तर त्यांनी चुकीचं केलंय आणि हे किती दिवस नामतंय हे आम्हाला बघायचं आहे.
म्हणजे एकंदरीत गावाचा विरोध आहे त्याला.
विरोध आहे. म्हणजे हे कशामुळे झाले ते का आता आम्हाला कळायला साधन नाही ते. पण त्याच्या अगोदर की नाही गैबी साने त्याला एक वर्ष बोलून दाखवलं, तुला मी 1-2 वर्षात तुला अनुभव तुला दाखवतो असं म्हटलं तर तेव्हापासून या वर्षीच त्याला फक्त बदललं. म्हणजे त्यांच्या भावाच्या मुलग्यालाच दिले, दुसऱ्या घराण्यात नाही, त्यांच्या भावाच्या मुलालाच दिले. आणि या देवस्थानचं की नाही महात्म्य फार मोठं आहे. बॉम्बे, पुणा, मुंबई, इकडे कवठे महांकाळ, कोल्हापूर जिल्हा, राधानगरी असे बरेचसे लांब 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 जे लोक की नाही यापूर्वी ते मोजीम साहेब इथं सांगा बसत होते, त्याला देखील ते ते सांगायचं बंद केलं.
बरीचशी लोक.
मुंबईचे ते इन्स्पेक्टर असून देखील किंवा पोलीस भरती मोठ्या हुद्द्यावर की नाही जाणार होते, त्यांची भरती मिळणार होती. ते इथं साहेबांनी सांगितलं तुमचं काम झालं म्हणून सांगितलं, हे मोजीम साहेबांनी सांगितलं. आणि एवढ्या
म्हणजे एकंदरीत मोजीम साहेब जे जे ज्या ज्या लोकांना जे काही सांगत होते त्यामध्ये बऱ्यापैकी सत्य असायचं.
सत्य आलंय, त्यांना गुण आलंय परत.
मग एवढं असून मग त्यांच्या विरोधात का?
आता काय असं झालं तर आता काय समजत नाही, पण हे जास्त काळ टिकणार नाही.
Thank you.
कळलं. आणि परत आणि इचलकरंजीचे एक नगरसेवक होते, त्यांना 20 वर्ष मूलबाळ नव्हतं.
या या हाय तिथं.
नाही, काय नाही.
हाय.
थोडं सांगा की लोकांनी.
सांगाय थोडं.
या की इकडं, या.
हा. बाळासाहेब हळदी हा त्यांचं कसं आहे आमचं सांगा. हा, काय सांगा की हा. मग हे सुरुवात का नाही आता हे चंद्र बघून कुदळ पट्ट्या सगळं पंच कमिटी सगळी गावकरी मिळून हे कुदळ मारायचा कार्यक्रम करते. त्याच्यानंतर आता चौथी पाचवीला आता पीर बसायला चालू होते. आता आज हे बसल्यात, आज संध्याकाळी दर्ग्यातला आणि आणि इथला एक असे 4-5 पीर बसत्यात, फातमा 5-7 बसतात. आणि ती बसल्यानंतर सातव्या दिवशी सगळे पीर खेळत असतात. मग प्रत्येक पिराला ठराविक साथीदार आहे तो, प्रत्येक पिराला एक 4-5 4-5 लोकांचं ठराविक नेमल्यासारखं काम करते.
आता मुजावर कोण आहे सध्या इथं?
सध्या मुजावर आहे त्यांचे त्यांच्या हिश्श्याला वर्षाला एकीकडे ते जसं जसं वर्षाला एकदा मशीद एकीकडे येत्या, विभागणी करत्यात, दर्गा एकीकडे येते.
असं चाललेलं असते त्यांच्या त्या
बरं, आता आम्ही सुद्धा इथल्या तालुक्यातले राहायला.
दर्गा.
आम्ही दर्ग्याला वगैरे अधूनमधून आम्ही येतोय.
या.
पण मधल्या काळामध्ये आम्ही बघतो की गुरुवारी दरबार लोक आपल्या समस्या विचारण्यात यायचे.
हा. हा, गर्दी होत. बरोबर आहे.
आता ते दिसत नाही, म्हणजे काय कारण त्याबद्दल?
याबद्दल काय तर असं गावाचं काय तर गैरसमज झालेला आहे, काय तर आत्ती काय तर कोण तर काय तर हे झालेलं आहे त्याच्याबद्दल ते.
लोकांची तशी आहे का मागणी की बाबा परत चालू व्हावं वगैरे, असं काय म्हणतात?
काय आता एक मोहरम एवढा सण आम्हाला वर्षात एकदा पार पडला तर बास आहे. ते काय एवढा मोठा कार्यक्रम ते काय गुरुवारपर्यंत मर्यादित होता, सोडून द्या. खरं मोहरमचं अगदी 100% तुम्हाला सांगतो, काय तुमच्या जर काय अपेक्षा असतील त्या पूर्ण व्हायसारखी ताकद इथे आमच्या दर्ग्याची आहे, एवढं तुम्हाला 100% सांगतो. कोण बी असेल ते तुमच्या मनातलं काय गोष्टी असतील ते पूर्ण करायची ताकद इथं शिराची आमच्या आहे.
श्रद्धेने भक्ती जर त्यांच्यावर तुम्ही हे केला तर ते तुम्हाला पूर्ण मदत करतात. काय अडचण नाही. त्यांची कृपा कायम राहते सगळं.
म्हणजे तुम्हाला अनुभव आले असेल.
अनुभव आहेत आम्हाला.
तसं नागरिक इथल्या लोकांना पण भरपूर लोकं भेट द्यायला वगैरे ते येतात.
येतात, हो.
त्यांना पण अनुभव येत असतील म्हणताना ते येते.
म्हणूनच येतात सगळे लोक. सगळ्यांना अनुभव येतात म्हणूनच ते येतात सगळे लोक.
तुम्ही काय सांगाल, दरबार जे आधी भरवला जायचा इथं, म्हणजे लोक आपल्या ज्या काही समस्या असतील ते इथं निवारण व्हायचं दर्ग्यामध्ये, म्हणून लोक यायचे. म्हणजे चांगलं चांगलं काम इथं या दर्ग्यामध्ये घडलं जायचं. पण आता ते बंद झाले याचा अर्थ म्हणजे लोक आता प्रश्न सोडवण्यासाठी कुठे जातील? ते सुरू व्हावं असं वाटतं का?
सुरू व्हायलाच पाहिजे ते. आता आहे ते चालू आहे, फक्त इथं होत नाही, दुसऱ्या ठिकाणी चालू आहे, त्यांच्या घरात पण चालू केलं. जे समस्या निवारण करते ना.
इथं दर्ग्यामध्ये जो मान आहे तो घरी नाही, पण तसं दर्ग्यामध्ये पुन्हा सुरू झालं तर लोकांच्या अडीअडचणी समस्या दूर होतील.
होतील.
त्याबद्दल काय वाटतं?
नाही होणार.
सुरू व्हावं असं वाटतं.
अगदी पूर्ण विश्वासानं त्यांच्या समस्या दूर होतात.
ग्रामपंचायत वगैरे असं काय म्हणते की किंवा ग्रामपंचायतीनं काय केलं नाही या सुरू होण्यासाठी?
नाही नाही, काय नाही, असं काय नाही, कोणी हस्तक्षेप केलं नाही. तो करत त्यांचा मुजारांचा विषय आहे, त्यामुळं.
दर्गा कमिटी वगैरे त्या संदर्भात त्या लोकांची मागणी वगैरे झाली असेल त्या संदर्भात.
कशाचा त्यांचा वैयक्तिक विषय मुजावरांचा आहे, त्यामुळे त्यात आम्ही कोण बोलू शकत नाही त्या विषयात.
लोक वगैरे ते येत होते, त्यांना चांगले अनुभव येत होते का वाईट?
आता येतो, चांगले येतात, चांगले येतात म्हणूनच लोक येतात. आता कसं आहे, आता तिथं त्यांच्या जर तिथं गेलं तर इथली आल्याशिवाय जात नाही सगळं लोक. इथं पण येतात, मळ्यात पण आमचं गैबी साहेब म्हणून आहेत, तिथं पण जातात ते लोक, दोन्ही जातात.
म्हणजे हा मान आहे आणि लोकांना इथं अनुभव येत होते म्हणून लोक इथं दर्ग्याला येतात आणि दर्ग्याचं नाव सध्या सगळीकडे तालुक्यात, जिल्ह्यात आपल्या प्रसिद्ध आहे.
झालं. हो.
पुन्हा तुम्हाला तो दरबार जो आहे तो सुरू व्हावा असं वाटतंय का?
वाटते की ते आपलं गर्दी कमी वाटते आम्हाला, पण भरपूर लोक यायला पाहिजे समोर.
शेवटी आपलं गाव आहे म्हणजे आपल्याला वाटतं की लोक यावे, दर्ग्याचं जसं नाव आता सुद्धा आहे तसंच कायम तुमच्या इथं राहावं.
हो. गावची अपेक्षा आहे सगळ्यांची.
बरोबर.